छायाचित्रात दिसणारी मुलगी म्हणजे श्रेया संतोष खरात. राहणार पाली गावची. घर जवळपास तोरण्याच्या सीमेवर. तिच्या घरापासून पाली दरवाजाने राजगडावर पोहोचायचे म्हटले तर खूप लांबचा प्रवास. मी सुवेळा माची ते संजीवनी माची हा ट्रेक करताना मला एका कातळ कड्यावरून निदर्शनास आली. ती संजीवनी माचीला वळसा घालून तोरणा मार्गाने वर चढत होती. जेमतेम 7 ते 7.5 वर्षांचा जीव. डोक्यावर पाण्याच्या, सरबताच्या व ताकाच्या 10 ब्रिसलरी बाटल्या घेऊन चढत होती. थोडा वेळ हे दृश्य पाहून सुन्न झालो व कॅमेरामध्ये छायाचित्र घेतले. कड्यावरून तिला गाठायचेच हा निर्धार केला. किल्ले राजगडाच्या दक्षिणेकडील सुवेळा माची ते संजीवनी माची दरम्यानची संपूर्ण तटबंदी तुडवत तुडवत प्रदक्षिणा पूर्ण करत व इतिहासाच्या पाऊलखुणा कॅमेरातून छायाचित्राच्या माध्यमातून टिपत टिपत मी शेवटी या चिमुरडीला गाठले. तोपर्यंत ती बरीच वर चढून आली होती. तिच्याजवळ पोहताच तिने आवाज दिला, दादा सरबत, पाणी, ताक घ्या की. पूर्णविराम पूर्णविराम. मी तिच्या डोईवरच गाठोड खाली घेत विचारलं, बाळा कुठची राहणार? पाली गावच नाव सांगितलं. शाळेत जातेस का? दुसरीमध्ये जाते सांगितले व शिक्षणासाठी वह्या पुस्तके घेण्यासाठी रविवारी पाणी, सरबत विकते. निरुत्तर झालो व हृदयात कुठेतरी खोल जखम झाल्यासारखे वाटले. नाव विचारले तर श्रेया म्हणून सांगितले. खरंच हा प्रसंग जाणून घेताना डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. आज हजारो पर्यटक गडकिल्ल्यांवर भटकंती करायला जातात खरे, परंतु पाण्याच्या दोन बाटल्या घेऊन जाणं शक्य होत नाही. श्रेयाच्या शिक्षणाला हातभार लावणाऱ्या या गाठोड्यात मी मोजल्या तर चक्क 10 भरलेल्या बाटल्या होत्या. मी सरबत मुद्दामहून जास्त पिलो, पाण्याच्या बाटल्या घेतल्या व पुढील एक वर्षांच्या शिक्षणासाठी जेवढा खर्च येईल तेवढी रक्कम तिच्या हातात टेकवत तिचे गाठोड बांधत तिच्या डोईवर ठेवले. आठवण म्हणून एक सेल्फी घेत त्या चिमुरडीच्या जिद्दीला मुजरा केला. गडकोट फक्त भटकंतीच नाही तर जगवायला पण शिकवतात हा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श विचार अनुभवायला मिळाला. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. लेखक व छायाचित्र रमेश खरमाळे.